शुभ सकाळ मित्रांनो, मी संकेत, Kokani Sankya या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत. आज पूर्ण माहिती भात कापणीवर देणार आहे. भात कसं कापलं जातं, त्यानंतर पुढची जी प्रोसेस असते त्यावरती पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असेल. मी आता भात कापत आहे आणि नंतर तिकडे सुकत टाकेन आणि अक्षूचे बाप्पाच तिकडे पेंडी सुकत घालतात. हे भात कापून झाल्यानंतर सुकत टाकला जातो. सुकत टाकून झाल्यानंतर ते सुकल्यानंतर बांधला जातो. आम्ही कोकणी लोक भले आम्ही सिटीमध्ये राहो, बट गावाकडचं कामकाज आणि राहणीमान कधी विसरत नाही. तर लोक असं म्हणतात की चाकरमानी सिटीमधून आल्यानंतर काहीच काम करत नाही. तसं नाही, सर्वजण करतात. काही जणांना आवडत नाही, ती वेगळी गोष्ट राहिली, बट करतो आम्ही. कापाय कुठं किती राहिलाय?
पाणी आहे, पाण्यात काय कापतील लोक?
<laughs> तिथे जोड आणायचंस ना, तिथूनच जोडायचं ना,
एवढा पाऊस टँकर तिथंच नाही आणायचं, पेंडे बिंडे तिथंच.
फक्त भात आणायचं डोक्यावर घरात. <laughs> हा हा जा जा. हा मायले की कापतायत, इकडे मम्मी कापते, तिकडे आई कापते. मी शूटिंग करतोय थोडा वेळ. हा
नाही, आजचा लागला आणि उद्या ऊन दादाचा बांधाय होईल ना. आज म्हणा नको ये, उद्या या.
हो, भात कापून झाला काय?
हा, नाही रे बा, अजून पाण्यात अजून 8 दिवस आहे. कुठं आहे बघता बघता तो वाटली वाटली आपला कापतोय म्हणून.
कापला ना, संपला ना? मॉप आहे अजून किती आहे? अजून किती आहे?
हा?
किती राहिलाय भात?
कापायचा
तो नाही कापणार काय, तो कापून फायदाच पण नाही.
कधीपर्यंत होईल मग?
हा हा, मंगळवार तरी लागेल.
कधीपर्यंत होईल? <laughs>
2-3 दिवसात इथला धडकून ते टाकायचंय.
हो दे, हो दे, होईल सावकाश.
मंगळवार बुधवार येईल बा.
चालतं ना.
अरे हा बघा, याला इकडे किसरून म्हणतात, किसरून. हा जर हाताला लागला तर हाताची वाट लागते. हे बघा, हे लागले माझ्या हाताला, दिसलं असेल. <laughs>
येतोय तुझी
आग आग होते, तर ते काढतो. कसं चालतंय हे पान. हे जर हा जर हा लागेल तेव्हा हे पान जेव्हा चोलतो ना आपण हाताला, जिथे लागले तिथे, तर तिथलं निघून जातं पूर्ण. असं भात कापणी इतकी पण सोपी नाहीये <laughs> जेवढं दिसतंय. हा, हे माझ्या आजीचे जुने सांगावे आहेत की असं केल्यावर आग आग होत नाही. <laughs> तर आता बरं वाटायला लागले. हा.